वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी संरक्षित केलेला 427 मेट्रिक टन युरिया विक्रीसाठी खुला करण्यात आलाय. युरिया खरेदीसाठी शेतकऱ्यांनी खताच्या दुकानासमोर मोठी गर्दी केली. शेतकऱ्यांच्या मागणीमुळे युरियाचा संरक्षित साठा विक्रीसाठी खुला करण्यात आलाय. भात पिकासाठी पीक विमा योजना राबवण्यासाठी मावळ तालुक्यात कृषी विभागाकडून जनजागृती मोहीम राबवली जाते. मात्र महाराष्ट्र शासनानं यंदा 1 रुपयात पीक योजना बंद केल्यानं नवीन योजनेत शेतकऱ्यांचा प्रतिसाद अपेक्षेपेक्षा कमी मिळतो आहे. वाशिमच्या टोक गावातील शेतकऱ्यांना आंध्र प्रदेशातील हिंदूपूरमध्ये 90 दिवसांचे चॉक प्रशिक्षण घेतलं आणि बाल कीटक संगोपन केंद्र सुरू केलं. आज ते वर्षाला 35,000 अंडीपूजांचे चौकी करून वितरित करतात, ज्यातून त्यांना 10 ते 11 लाखांचं वार्षिक उत्पन्न मिळतं. रेशीम उद्योग हा शाश्वत आणि शेतीपूरक व्यवसाय ठरतोय. तर कोकणातील बळीराजावर नवीन संकट ओढावलंय. शेतकऱ्यांनी लावणी केलेल्या शेतात गवारेड्यांनी धुडगूस घालत शेतीची नासधूस केली आहे. शासनाकडून मिळणारी मदतही तुटपुंजी असल्यानं या गवारेड्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी शेतकरी करतायत. बीड जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार पावसामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः गेवराई तालुक्यातील सुरळेगाव परिसरातील कपाशीच्या 95% अधिक पीक पाण्यात गेलंय. आता तरी सरकारनं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदतीचा दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली. भंडाऱ्यात सलग सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांची चिंता वाढली आहे. पावसामुळे भाजीपाला सडण्याची भीती शेतकऱ्यांना वाटते. त्याचबरोबर व्यापाऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश इथून भाज्यांची आवक वाढल्यानं दर कमी झालेत. मात्र पावसामुळे ग्राहक कमी येत असल्यानं व्यापाऱ्यांकडे माल पडू नये, त्यामुळे व्यापारी चिंतेत आहेत. बीडच्या शिरूर कासार तालुक्यात जंगली डुकरांनी धुमाकूळ घातलाय. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर नवं संकट उभं राहिलंय. हिवरसिंगा येथील 1 एकरावरील ऊस डुकरांनी फस्त केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.